नमस्कार प्रेक्षक हो, कधी तुम्हाला असं वाटतं का की परंपरागत सण, विधी आणि उपासना केल्यानंतरही मन शांत होत नाही? जीवनात शांती, समाधान आणि योग्य मार्गदर्शनाची उणीव आहे? प्रेक्षक हो, बापूदास पाटील Nashik जिल्ह्यातील एक साधक पारंपरिक पूजा अर्चनेत रममाण होते. गणपती उत्सव, नवरात्र, होळी आणि इतर सण साजरे करताना त्यांना वाटत होतं की ते योग्य मार्गावर आहेत, पण खऱ्या समाधानाचा आणि शांतीचा शोध सुरूच होता. आणि एके दिवशी त्यांच्या आयुष्याने नवीन वळण घेतलं. संत रामपालजी महाराज यांच्या सत्संगाने कसा झाला हा बदल? तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा घेतल्यानंतर गुरुजी यांनी त्यांची व्यसनमुक्ती कशी केली? घरातील कलह आणि आर्थिक अडचणींना त्यांनी कसं परतवलं आणि मोक्षाचा खरा मार्ग कसा मिळाला? प्रेक्षक हो, चला ऐकूया बापूदास पाटील यांच्या आध्यात्मिक प्रवासाची कथा, जी तुम्हालाही विचार करायला लावेल. तुमच्या जीवनातील खऱ्या आनंदाचा मार्ग काय असू शकतो? आता हे सर्व त्यांच्याच शब्दातून ऐकूया.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
बापूदास पाटील.
आपण कुठून आलात?
मुक्काम पोस्ट पाळे खुर्द, तालुका कळवण, जिल्हा Nashik, Maharashtra.
आपला व्यवसाय काय आहे?
शेती करतोय सर मी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
एकोणीस नऊ दोन हजार एकवीस.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
सर, जे नेहमी पारंपरिक जी भक्ती आहे ती भक्ती करत होतो आम्ही. जसं काही गणपती बसवणे, दहा दिवस तर गणपतीच्या याच्यात राहणे, दर दिवशी आरती करणे, दहाव्या दिवशी त्या गणपतीला उठवणे. सोय नसली त्या टायमाला, सोय एवढी नव्हती, वाहनं नव्हते, बैलगाडीत ठेवणे, सायंकाळी पूर्ण मिरवणूक काढणे, नंतर मग नदीला विसर्जन करणे, आला टाईम तर मग पाच पन्नास लोकांना भंडारा देणे, असा गणपती विसर्जनाचा कार्यक्रम व्हायचा. त्याच्यानंतर तुमचे नवरात्र आले. नवरात्रांमध्ये नऊ दिवस आम्ही आमचे गाव सर्व वर्गणी जमा करायचे किंवा ज्याच्या ऐपतीप्रमाणे प्रत्येकाने एक एक बाबा आणायचा, तो प्रत्येकाने एक एक दिवशी कीर्तन ठेवायचे. सायंकाळी सहा सहा वाजेला हरिपाठ व्हायचा, नऊ ते अकरापर्यंत कीर्तन व्हायचे. मग ते महाराजांचे काय असेल दक्षिणा देऊन ते पोच करायचो. असे ते दहा दिवस आमचे नवरतात जायचे. इतर मग तुमची होळी आली, होळींमध्ये नऊ दिवस बारीक पोरं आपले लाकडं गौऱ्या असं तसं ग्रामीण भागात असल्यामुळे ते जमा करायचे. दहाव्या दिवशी ते सर्व जमा करून हे ब्राह्मणांनी थोडीफार पूजा करून ते सर्व सायंकाळी ते आग लावायचे आणि बोंबलायचं जोरजोरात, होळी ओ होळी, पुरणाची पोळी, ब्राह्मण मेला सायंकाळी, असे लहान पोरं म्हणा असे सर्व ओरडायचे.
असे पारंपरिक पारंपरिक जे सण आहेत ते सर्व आम्ही करत राहायचो.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, जी पारंपरिक व्यवस्था आहे, जे काही सणवार आहेत ते आपण साजरे करत होतात, तर मला हे विचारायचं आहे की संत रामपालजी महाराज यांच्याबद्दलची माहिती आपल्याला कशी मिळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
सर, मी लहानपणापासून परमात्म्याच्या याच्यात शोधातच होतो. वडील पण दत्ताची भक्ती करायचे. आमचं कुटुंब जवळजवळ देवादेवा याच्यातच राहायचं. पण खरी भक्ती किंवा खरा देव कोणी म्हणायचं, आता साईबाबा म्हणायचे, सबका मालिक एक, एक कोण हे हे कोणाच्याच लक्षात यायचं नाही. ही भक्ती करत करत असताना मी दर दिवशी कीर्तन ऐकायचो. सकाळी पहाटे सहाला पाचला जाग आली की बस टी व्ही लावायचे आणि ते कीर्तन ऐकायचो. सायंकाळी बातम्या संपल्या की कुठला कार्यक्रम चॅनल चेंज करत राहायचे. तर संत रामपालजी महाराजांचा सत्संग एके दिवशी लागला. लागल्यानंतर पाहिलं ते तर ज्ञान थोडंसं लक्षात आलं त्या दिवशी. त्या दिवसापासून मी जवळजवळ ते सत्संग बरेच दिवस ऐकले. त्याच्यानंतर तुमच्यासारखे अनुयायी मिळाले, ज्ञानगंगा पुस्तक मिळालं, पुस्तक वाचलं, काही सत्संग ऐकले. त्याच्यानंतर जाऊन नाशिक नामदान केंद्रात जाऊन नामदीक्षा घेतली.
अ, सर, मला हे विचारायचं आहे की अ, ह्यापूर्वीची जी पारंपरिक भक्ती साधना आणि आज संत रामपालजी महाराजांचे शिष्य म्हणून त्यांची जी काही भक्तिविधी आहे ती आपण करत आहात, तर ह्या दोन साधनेमध्ये आपल्याला काही फरक किंवा समानता आपल्याला बघायला मिळते का?
सर, ही पारंपरिक जी भक्ती होती तो मी आता चांगला विचार म्हणजे जे तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांच्या गुरुदीक्षेनंतर चांगला विचार जर केला तर ते सर्व साधना जी चालू होती ती थोडी चुकीची होती. तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर जी साधना आहे ही अगदी तंतोतंत अगदी खरं आहे आणि सत्य आहे, मोक्ष मार्गाची आहे आणि सत्य आहे हे मला आढळून आलं.
सर, जेव्हापासून आपण संत रामपालजी महाराजांची साधना घेतली आहे तर त्या दिवसापासून आजपर्यंत आपल्याला आपल्या परिवाराला काय काय अनुभव आलेत?
मी फार व्यसन करायचो. माझं व्यसन सुटता सुटत नव्हतं. बऱ्याच ठिकाणी पोरांनी मला डॉक्टरांकडे केले, घरच्यांनी इतर ठिकाणी नेले. पण तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतल्यानंतर त्या दिवसापासनं माझी ती व्यसनाची जी सवय होती ती पूर्ण बुडाली आणि व्यसन करण्याची माझी परत इच्छा झाली नाही. परत परिवार हात कुठल्याही गोष्टीत मागं सारख्या नेहमी कटकटी व्हायच्या, त्या बंद झाल्या. आर्थिक परिस्थिती फार गांगावलेली होती. आता परमात्म्याच्या दयेने ती पण थोडी सुधारणा झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की परमात्म्याच्या दयेने तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्याने मोक्षाचा मार्ग मिळाला आणि सर्व परिवाराला शांतता मिळाली.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या साधनेमुळे आपल्याला व्यसनापासून आपली सुटका झालेली आहे, त्याचप्रमाणे शारीरिक मानसिक शांतता आपल्याला मिळाली आहे. मला विचारायचं आहे की हे व्यसन संत रामपालजी महाराजांनी सोडवलं आपण असं सांगत आहात, तर खऱ्या अर्थाने संत रामपालजी महाराजांनी आपलं व्यसन कसं काय सोडवलं आणि हे व्यसन सोडवण्यासाठी संत रामपालजी महाराजांनी आपल्याकडनं किती पैसे घेतलेत?
सर, हे व्यसन मला माझ्या तरी याच्यात सुटणार नव्हतं असं मी म्हणत होतो, पण तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्या शरणग्रहणाने, त्यांच्या मंत्राने, जे काही मंत्र दिले त्या मंत्राने दुसऱ्या दिवसापासून माझं सर्व व्यसन मुक्त झालं, व्यसनापासून मी दूर झालो. आणि कुठली आपण म्हणता की बुवा तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांनी दारू सोडवण्यासाठी काही पैसे घेता असं तुम्ही म्हणता, हे अगदी चुकीचं आहे. एक रुपया न घेता फक्त तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांच्या दीक्षेने, नाम दीक्षेने मंत्रमोक्ष आणि दारू इतर व्यसन सर्व माझे सुटले.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की केवळ संत रामपालजी महाराजांच्या गुरुदीक्षेमुळे आणि त्यांच्या मंत्राच्या जोरावर आपली व्यसनापासून मुक्तता झाली, त्याचप्रमाणे बरेचसे आपल्याला मानसिक स्थैर्य आज आपल्याला लाभलेलं आहे. कुटुंबामध्ये जे काही कलह होते ते सुद्धा दूर झाले आहेत. तर आपल्या ह्या अनुभवातून आपण आपले जे मित्रपरिवार आहे, जे आपले आप्तेष्ट आहे, जे नातलग आहेत, त्याचप्रमाणे जो भक्त समुदाय आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, त्या सर्वांना उद्देशून आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
सर, मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की सर्वांनी हे परमात्मा सत तत्वदर्शी संत गुरु रामपालजी महाराज यांचं ज्ञान कुठल्या ना कुठल्या रूपात घ्यावं. इतर चॅनलवर चॅनल आपलं सत्संग चालता, सत्संगा माध्यमातून घ्या किंवा तुम्ही इतर तुमचे मोबाईलमध्ये ॲप आहे त्याच्यावर फ्री पुस्तक मागवा. पुस्तक दोन्ही पुस्तकं आहेत, ज्ञानगंगा आणि एक जगण्याचा मार्ग, हे दोन्ही पुस्तकांपैकी ज्ञान घेतल्यानंतर तुम्हालाही हे ज्ञान मिळेल आणि तुम्ही ह्या मार्गात यावा आणि तुमचं मोक्ष मार्गाचं कल्याण करून घ्यावा.
सर, जसं तुम्ही साधकांना साथ घालत आहात की समाजाने संत रामपालजी महाराजांचं ज्ञान कुठल्या ना कुठल्या माध्यमातून समजून घ्यायला हवं. या ठिकाणी संत रामपालजी महाराजांचे बरेचशा टी व्ही चॅनलवर सत्संग येतात. त्याचप्रमाणे सोशल मीडियाचे जे प्लॅटफॉर्म आहे, यूट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, या सर्व प्लॅटफॉर्मवर संत रामपालजी महाराजांचे सत्संग प्रसारित होत असतात. त्या माध्यमातून संत रामपालजी महाराजांचं ज्ञान साधक समजून घेऊ शकतो. तर मला असं म्हणायचं आहे की जेव्हा एखाद्या साधकाला वाटलं की आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून त्यांच्याकडनं गुरुदीक्षा घ्यावी, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
सर, टी व्ही चॅनलवर इतर बरेचसे चॅनलवर पण संत तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांचे सत्संग येतात. त्या सत्संग ऐकून किंवा जर तुमच्या ज्ञानगंगा पुस्तक झालं, जगण्याचा मार्ग झालं, त्याच्या पाठीमागं पुस्तकांच्या पाठीमागं नंबर दिलेले आहेत, त्या नंबरांवर तुम्ही संपर्क करू शकता आणि ज्या जिल्ह्यात असाल त्या जिल्ह्यात तुम्हाला नामदान केंद्र उपलब्ध आहे, तुम्ही तिथं जाऊन नामदीक्षा घेऊ शकता.
अ, सर, या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतील?
सर, नाम दीक्षेसाठी एक रुपयाही लागत नाही आणि सर्व काही साहित्य असतं ते फ्रीमध्ये दिलं गेलं जातं, एक रुपया लागत नाही.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.